नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. भरपूर अशा लाभार्थ्यांच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला एकच प्रश्न विचारला जात आहे, तो म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र नाही म्हणजेच farmer ID card नाही, अशा शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता मिळणार का? तर याबाबत पूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा माहिती देण्यात आली होती की PM किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी शेतकरी ओळखपत्र कंपल्सरी आहे. तरीसुद्धा तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढले नसेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की जर शेतकरी ओळखपत्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार आहे का किंवा नाही, कोणत्या लाभार्थ्यांना हे शेतकरी ओळखपत्र मिळणार कंपल्सरी ठेवण्यात आलं आहे, याबद्दलची माहिती समजून घ्या. मित्रांनो, शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडे सध्या नसेल तरीसुद्धा तुम्ही 19व्या हप्त्याचा लाभ घेऊ शकता. परंतु एक ध्यानात ठेवा, जर 1 जानेवारी 2025 नंतर ज्या शेतकरी बांधवांनी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केलं आहे, नवीन नोंदणी केली आहे, अशा शेतकऱ्यांना ॲग्रीस्टेकवरती जो शेतकरी ओळखपत्र आहे यासाठी जर नोंदणी केली असतील तरच त्यांना लाभ दिला जाणार आहे. ज्या शेतकरी बांधवांना 15वा, 16वा, 17वा किंवा 18वा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्तासुद्धा कन्फर्म मिळणार आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी सूट देण्यात आली नाही. जर येणारा 20वा हप्ता जो 4 महिन्यानंतर PM किसान सन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता येणार आहे यासाठी मात्र कंपल्सरी जर तुमच्याकडे ॲग्रीस्टेकमधील नोंदणी केलेला शेतकरी ओळखपत्र असेल किंवा फार्मर युनिक ID card असेल तर तुम्हाला इथून पुढे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्या काही विविध योजना राबवल्या जात आहेत त्या विविध योजनांचा लाभ सहजरित्या घेता येणार आहे. कारण सर्व आता डिजिटल ऑनलाईन केलं जात आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा. आता तुमचा 7/12 असेल, तुम्ही आधार लिंक केलं नसेल किंवा शेतकरी ओळखपत्र जर तुम्ही काढलं नसेल तर इथून पुढे भविष्यामध्ये तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यासाठी आत्ताच तुमच्याकडे वेळ आहे, ती लवकरात लवकर करून घ्या. परत एकदा व्यवस्थित लक्ष देऊन ऐका, ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ओळखपत्र सध्या नाही आहे त्यांना पूर्वी 16वा, 17वा किंवा 18वा हप्ता मिळाला असेल अशा शेतकऱ्यांना 19वा हप्ता येणार आहे. फक्त आत्तापुरतं म्हणजे 19व्या हप्त्यापुरतं तुमच्याकडे farmer ID card नसेल तर चालणार आहे. पण ज्यांनी जानेवारी 2025च्या पुढे नोंदणी केली आहे अशा शेतकऱ्यांना मात्र farmer ID card compulsory ठेवण्यात आला आहे. त्यांच्याकडे नसेल तर त्यांना 19वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे जर नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. पण 1 जानेवारी 2025च्या आधीच्या शेतकऱ्यांना मी काय म्हणतोय लक्ष देऊन बघा, 1 जानेवारी 2025च्या आधीच्या शेतकऱ्यांना तत्पुरतं म्हणजे 19व्या हप्त्यापुरतं शेतकरी ओळखपत्र कार्ड म्हणजे farmer id नसेल तर चालणार आहे, 19वा हप्ता त्यांना मिळणार आहे. परंतु 1 जानेवारीच्या पुढच्या लोकांना 19व्या हप्त्यासाठी farmer id शेतकरी ओळखपत्र गरजेचं आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला समजली असेल. काही माहिती समजली नसेल तर कमेंट करा, त्याचा रिप्लाय मी तुम्हाला 100% देईन. आणि ही महत्त्वाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या MAHARASHTRA UPDATE GURU या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.